गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी माऊलींचा एक छान असा अनुभव घेऊन आले आहे. आपल्या या श्रींची प्रचिती चॅनलवर दर गुरुवारी माऊलींचे भक्तांना येणारे अनुभव किंवा श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी आपण बघत असतो. तर तुमच्याकडेही जर असे काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. अनुभव माझ्यापर्यंत कसा पोहोचवायचा याचे डिटेल्स तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळतील, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला माझ्यापर्यंत तुमचे अनुभव पोहोचवता येतील. तर आपला आजचा हा अनुभव आपल्याकडे आला आहे गिरणी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा, शेगाव. शेगावपासून मलकापूर हे फक्त साठ किलोमीटर अंतरावर आहे. गिरणी येथे माऊलींचे खूप सुंदर असे मंदिर आहे आणि त्या मंदिराचेच सर्वेसर्वा तेथील अध्यक्ष माननीय श्री चिंदूरतन पाटील यांचा हा आजचा अनुभव आहे. पण अनुभवापूर्वी आपण थोडीशी या मंदिराबद्दलची माहिती बघूया, कारण या मंदिराचे विशेष वैशिष्ट्य आहे. श्री गजानन महाराज मंदिर शेगाव येथील मंदिराशी साम्य असलेल्या काही गोष्टी, त्यामुळेच या मंदिराला प्रतिशेगाव असे म्हटले जाते. तर बघूया आपण या मंदिराची वैशिष्ट्ये. नंबर एक, पहिलं वैशिष्ट्य आहे शेताचा गट नंबर एक्केचाळीस, अष्टभुजा मंदिर, जागेचे साम्य, मंदिरासमोर तीन रस्ते जसे शेगावलाही आहेत, समोरची जागा चोळीच्या खणासारखी, मंदिराच्या बाजूला कालिंका नदी आहे. मूर्तीची उंची दोन फूट पाच इंच व दिशा ही एकच. शेगावप्रमाणेच याही मंदिरामध्ये राम मंदिर आहे. तसेच अखंड ज्योत येथेही लावली जाते. दर गुरुवारला महाआरती, अन्नदान व भजन या मंदिरात होत असतं.
तर शेगावच्या मंदिरात आणि या घिरणी येथे असणाऱ्या माऊलींच्या मंदिरात बऱ्याचशा गोष्टींचे साम्य आहे आणि याच वैशिष्ट्यांमुळे या मंदिराला प्रति शेगाव असेही म्हटलं जातं. या मंदिराचे सर्वेसर्वा म्हणजेच येथील अध्यक्ष श्री चिंदूरतन पाटील यांचा अनुभव हा आपल्याकडे आलेला आहे. हा अनुभव पण त्यापूर्वी सर्व नवीन श्री भक्तांना एक विनंती आहे, जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून दर गुरुवारी येणारे माऊलींचे सर्व अनुभव तुम्हाला बघता येतील. आणि आत्ताही आपल्या चॅनलवर बरेचसे अनुभव प्रसारित झालेले आहेत. खूप छान असे अनुभव आहेत, काही डोळ्यात अश्रू आणणारे तर काही थरारक परिस्थितीमधून माऊलींनी कसे बाहेर काढले असेही अनुभव आपल्या चॅनलवर आहेत. तर ते अनुभव एकदा जाऊन नक्की बघा आणि येणारे नवीन अनुभव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया आपला आजचा हा अनुभव. जय गजानन mauli. मी चिंदू रतन पाटील, राहणार घिणी, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे राहत आहे. mauli, मी मूळ रहिवासी भुसावळ येथील आहे, परंतु मी सासूरवाडीला राहतो. मी सुतगिरणीमध्ये इलेक्ट्रॉनिकचे काम करीत होतो. मला सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये रक्ताची उलटी झाली. डॉक्टरांकडे गेले डॉक्टरांकडे गेलो असता मला त्यांनी सांगितले की तुम्ही वाचू शकत नाही, कारण तुम्हाला टी बी आहे. मी पूर्णपणे खचून गेलो होतो, कारण घरात एक आहे तर दुसरे नाही व पैसा पण नाही. आता पुढे काय होणार? कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार? भविष्यात काय आणि कसे होणार? मग मी माऊलींना साकडं घातलं. रोज तीर्थ अंगारा लावून माऊलींच्या चरणी प्रार्थना केली व mauli आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात हा मला विश्वास होताच. आणि अवघ्या दोन महिन्यातच माझे सर्वच रिपोर्ट्स नॉर्मल आले. तेव्हा मी संकल्प केला की आमच्या गावात श्री संत गजानन महाराज मंदिर बांधण्यात येईल आणि त्यानंतर मी मंदिर बांधलेही. त्यानंतर माझे संपूर्ण आयुष्य बदलून गेले. आज श्री संत गजानन महाराज मंदिर घिणी येथे मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी बघायला मिळते. दर गुरुवारी महाप्रसाद व पायदळ दिंडी येथे येत असते.
माझे संपूर्ण जीवन कसे बदलून गेले बघा. माझा मुलगा मुंबई येथे इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. आता सर्व ठीक आहे. मी मनापासून मंदिरात सेवा देत आहे आणि अशीच देत राहणार. जय गजानन. बघा, श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय तीन मध्ये जानरावांना तीर्थ अंगारा देऊन माऊलींनी मरणाच्या दारातून परत आणले. तसेच आज तसाच काहीसा आपला आजचा अनुभव आहे. यांना डॉक्टरांनी तुम्ही वाचू शकत नाही असे स्पष्टपणे सांगितल्यानंतरही त्यांनी माऊलींवर विश्वास ठेवला आणि औषधासोबतच तीर्थ अंगारा घेऊन त्यांनी माऊलींना साकडं घातलं, संकल्प केला आणि दोनच महिन्यात त्यांचे रिपोर्ट्स नॉर्मल आले. विश्वास आणि श्रद्धा ही फार महत्त्वाची आहे. त्यांनी इतक्या कठीण परिस्थितीतही विश्वास ढळू दिला नाही, माऊलींवरची श्रद्धा कमी होऊ दिली नाही, त्यांची सेवा केली आणि इतकं सुंदर मंदिर त्यांनी बांधलं. तेथील प्रगट दिनाचा व्हिडिओ मी बघितला. तो व्हिडिओ शक्य झाल्यास मी आपल्या या व्हिडिओच्या शेवटी जोडणार आहे. खूप छान मंदिर आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथे खूप मोठा कार्यक्रम झालेला होता प्रगट दिनाचा. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडेही जर काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवा. तर ते अनुभव कसे पोहोचवायचे, खाली एक व्हॉट्सअप नंबर येत आहे. कुठल्याही चॅनलवर व्हॉट्सअप नंबर दिला जात नाही. तुम्हाला मेल I डीवर किंवा इन्स्टा I डीवर अनुभव पाठवायला सांगतात. मी सरळ सरळ तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते आहे. अगदी सोपं आपण काम केलेलं आहे, त्यामुळे व्हॉट्सअप नंबर दिला असल्यामुळे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवणे फार सोपं झालेलं आहे. निसंकोचपणे तुमचा कुठलाही अनुभव माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुमचा अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटो मला सेंड करा. आणि तुम्हाला जर तुमचे नाव न सांगता अनुभव सर्व श्रीभक्तांपर्यंत पोहोचवायचा असेल तर तेही आपल्या चॅनलवर शक्य आहे. तुमचं कुठलंही नाव पत्ता न सांगता फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव बाकी श्रीभक्तांपर्यंत पोहोचवला जाईल. माऊलींचे भक्तांना येणारे अनुभव इतर श्रीभक्तांपर्यंत पोहोचवण्याचा मी हा जो उपक्रम सुरू केला आहे त्यात मला सहकार्य करा. गेला गेल्या वर्षी गुरुपौर्णिमेपासून मी हा संकल्प केला होता, हा उपक्रम सुरू केला होता आणि वर्षभरात बरेचसे अनुभव मी श्रीभक्तांचे जमवले आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवले. पुढेही असेच तुमचेही सहकार्य असू द्या आणि पुढेही मी कुठलाही खंड न पडू देता चॅनलवर व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा. तसेच चॅनलला तसेच व्हिडिओला लाईक करून हाईपचे पॉईंट द्या. हाईपबद्दल मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. हाईपचे पॉईंट्स देण्यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे लागत नाही किंवा मलाही कुठले पैसे मिळत नाही. फक्त पॉईंट्सनुसार आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम यूट्यूब करीत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पॉईंट आपल्या व्हिडिओला देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन ओपन होतो, तिथे हाईपवर क्लिक केलं की पॉईंट्स आपल्या व्हिडिओला दिले जातात. तर भेटूया पुढच्या नवीन एका अनुभवासोबत किंवा मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.